एकदम टॉप क्वालिटीचे ब्रँडेड कपडे, ते पण अगदी कमी किमतीत sawantwadi तल्या या राऊळ मेन्स वेअर मध्ये भेटतात. बरं, यांच्याकडे ऑफर पण चालू असा. 500 आणि 1000च्या खरेदीवरती तुमका टिफिन बॉक्स आणि परफ्यूम एकदम फुकट भेटतलो. sawantwadi बाजारपेठमध्ये तारा हॉटेलच्या समोरच असलेल्या दत्तात्रय निवास मध्ये यांचा या शॉप असा, ज्याचा नाव असा राऊळ मेन्स वेअर. हे असत या शॉपचे ओनर एलेक्स राऊळ आणि त्यांची मिसेस रुपाली राऊळ. गिरोबा उत्सवानिमित्त ह्यांच्यानी ही ऑफर ठेवलेली असा. फक्त 500 ते 1000च्या खरेदीवरती तुमका टिफिन बॉक्स आणि परफ्यूम भेटतलो. ही ऑफर होळीपुरती मर्यादित असा, त्यामुळे तुम्ही या ऑफरचो नक्की लाभ घेवा. आता आपण यांच्याकडे असलेल्या शर्टांचा कलेक्शन बघूया. हैसर तुमका वेगवेगळी अशी शर्टा भेटान जातली आणि क्वालिटी बघताच तुम्ही किती जबरदस्त अशी असा ती. शर्टांसोबत यांच्याकडे असलेला पॅन्टींचा कलेक्शन पण एक नंबर असा. हैसर तुमका वेगवेगळ्या प्रकारचे जीन्स पॅन्टी बघूक भेटतले, जे की स्टार्टिंग फक्त 800 रुपयापासून चालू होतात. सोबत यांच्याकडे फॉर्मल पॅन्टी पण वेगवेगळे असे आपल्याक बघूक भेटतात. ह्यांच्याकडे असलेला टी शर्टांचा कलेक्शन बघा, जा की फक्त 250 रुपयापासून चालू होत आणि हैसर तुम्ही बघू शकता किती वेगवेगळ्या प्रकारची ह्यांच्याकडे टी शर्ट असत ती. ह्यांच्याकडे असलेले हुडीज पण एकदम जबरदस्तच असत. सोबतच हैसर तुमका ट्रॅक पॅन्ट आणि शॉर्ट पॅन्टी पण मिळून जातले. मंडळाची जर काय तुमका टी शर्ट छापूची असती तर ती देखील तुमका ह्यांच्याकडे एकदम कमी किमतीमध्ये छापून भेटतली. गाववाल्यांनो, ह्यांचो कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्तो आता स्क्रीनवरती येत असा. ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि नक्की या तुम्ही ऑफरचो लाभ घेवा.